नमस्कार रसिक श्रोते हो, मैत्रीदिनी मैत्रीच्या पवित्र नात्याला समर्पित कविता आपणासमोर घेऊन येते आहे. नाव आहे मैत्री. मैत्रीच्या धाग्यात गुंफले, मैत्रीच्या धाग्यात गुंफले भावनांचे सुंदर मोती, त्यापुढे फिके पडती रक्तातीलही अनेक नाती. नसते मैत्रीत हेवे दावे, नसते मैत्रीत हेवे दावे, द्वेषाचे गनिमी कावे, असते मैत्रीत आनंदाचे हास्याचे निखळ फवारे. सुखदुःखाची साथी मैत्री, सुखदुःखाची साथी मैत्री, मायेची माऊली मैत्री, मन मोकळे जिथे करावे उन्हातील ती सावली मैत्री. इंद्रधनुचे रंग ही मैत्री, इंद्रधनुचे रंग ही मैत्री, स्वप्नातील संग ही मैत्री, झोपाळ्यावर वाऱ्यासंगे खिदळणारे तरंग मैत्री. चुकल्यास रागावणारी, मनातून कौतुकणारी, मैत्री ही अशी असावी सदा सुगंध दळवळणारी. मैत्रीच्या पायावरती, मैत्रीच्या पायावरती उभा नात्यांचा फुलोरा, करुणेची देऊन झालर समतेचा फुलवू पिसारा, समतेचा फुलवू पिसारा, समतेचा फुलवू पिसारा. धन्यवाद. आपल्याला जर माझी कविता आवडली असेल तर कृपया त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.